अहमता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहमता तुझी तूची शोधून पाहे. अहमता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परियंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत देहीत सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परियंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नवे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवी ते, परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत अनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा. गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. देहे बुद्धी हे ज्ञानबोधे तजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. असे सारसाचार ते चोरलेसे, येही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहमता गुणे कल्पिता ही कळेना. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दोरूपे तेची जाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली.
स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचूनि पाहे. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. क्षयातीत तो आक्षय मोक्ष देतो, दया दक्षतो साक्षीने पक्ष घेतो. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परिलिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळितो लोक संहार काळी, परिसेवटी शंकरा कोण जाळी. जगी द्वादशादित्य हे रुद्र 11, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव ढुंडाळिता आडळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा. कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मी पणासी. जया मानला देव तो पूजित आहे, परिदेव शोधूनी कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जेतेची मोठी. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरु वीण तो सर्वथा ही न दिसे. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके धात माता, जनी वेथरे तो नव्हे मुक्तिदाता.